बातमी आहे कोल्हापूरवरून. हे उपोषण फक्त एका शिक्षकाचे नसून एक मुलगा, एक वडील, एक भाऊ आणि एका पतीचे सुद्धा आहे. तरीही गेंड्याची कातडी पांघरलेल्या सरकारला जाग येत नाही. 63,000 शिक्षकांनो, तुम्ही झोपलायत का? आज तुमचा एक बांधव मृत्यूच्या दारामध्ये बसला आहे आणि आता शिक्षक आमदार सुद्धा बिळात लपून बसले आहेत. समोर येऊन आता मीडियाला सुद्धा तुमचं उत्तर हवंय, कारण समन्वयक जगदाळे देहत्याग करायला तयार आहेत, परंतु ते उपोषण सोडणार नाहीत. मग ह्याला जबाबदार कोण? जर एक शिक्षक आपल्या हक्कासाठी देहत्याग करत असेल आणि या सरकारला जाग येत नसेल, तर मग याला जबाबदार कोण? याचं उत्तर आता मीडियाला सुद्धा हवंय.
मी काय म्हणतो, असं असं सपाट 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 हात फिरवा, सपाट सपाट हात फिरवा.